नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महा TET examination करिता Child Development अँड पेडोगॉजी म्हणजेच बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्राचा आपण अभ्यास करणार आहोत. आजच्या टॉपिकमध्ये आपण बालविकास म्हणजेच Child Development विषयी डिटेलमध्ये MCQ through समजून घेणार आहोत. मित्रांनो, जर आपण महा TET examination paper 1 आणि पेपर 2 ला टार्गेट करीत आहात तर यावर आपले 30 गुण डिपेंड करतात. एकूण 30 मार्कांसाठी आपल्याला या भागातून प्रश्न विचारले जातात. तर आपल्याला जर पैकीच्या पैकी मार्क मिळवून घ्यायचा आहे तर नक्कीच ही सिरीज आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे. या पूर्वीच्या सेशन्समध्ये आपण बाल मानसशास्त्र म्हणजे काय याविषयी समजून घेतलेलं आहे. संपूर्णतः बाल मानसशास्त्रांची व्याप्ती आपण डिटेलमध्ये जाणून घेतलेली आहे. तर या सिरीजला आज आपण समोर नेऊया आणि बाल विकास याविषयी समजून घेऊया. सो आजचा पहिला प्रश्न आहे, मस्तक ग्रंथीतून स्त्रावणाऱ्या स्त्रावांचं प्रमाण जर वाढलं तर त्यामुळे काय होईल? तर मस्तक ग्रंथी म्हणजे मेंदूच्या तळाशी जे आहे ते लागून असतं, तर यामुळे काय परिणाम होत असतो? ए, व्यक्तीची बुद्धी वाढते. बी, व्यक्तीच्या वर्तनाची अस्थिरता वाढते. सी, शरीराचं अवास्तव वाढ होतो. आणि फोर्थ आहे व्यक्तींची कामवासना वाढतं. तर लक्षात घ्या की हे मस्तिष्क जे आहे ऑब्व्हियसली हे कुठे असतं? मेंदूच्या तळाशी हे लागून असतं. यामुळे काय होत असतं, याचं कार्य आहे शरीराचं वाढ यामुळे खुडत असतं. इतर ग्रंथींच्या कार्यांवरही नियंत्रण ठेवते. शरीराचं परिपक्वता यावर याचं नियंत्रण असतं आणि वृक्कामधील पाण्याचं पुनर्शोषण देखील हे करते. आणि जर हे जास्त स्त्राव झालं तर यामुळे उंचीतील सामान्य वाढ आणि कमी स्त्राव झालं तर वाढ खुडते आणि लैंगिक अपरिपक्वता, बुद्धिमत्तेवर देखील याचा परिणाम होत नाही. सो या अनुषंगाने जर आपण विचार केलेलं तर याचं योग्य उत्तर आपल्याला काय दिसून येतं? शरीरातील अवास्तव वाढ होतो है ना, जर स्राव वाढलं. कारण बघा कधीही लक्षात घ्या, ग्रंथीचं नाव आपल्याला माहीत असावं, त्याचं कुठे मतलब कोणत्या स्थानामध्ये ते असतं, त्याचं संप्रेरक काय आहेत, त्यांचं कार्य, यामध्ये ग्रोथ झाली तर काय होतं आणि डिक्रीज झालं म्हणजे कमी झालं तर काय परिणाम होत असतं हे आपल्याला माहीत असावं. समोरचा प्रश्न आहे, वृक्कस्थ ग्रंथीतून पाझरणारे अँड्रोनलिन या स्त्रावांचं प्रमाण जर कमी झाला तर काय परिणाम होणार? पौरुषत्व यामुळे दिसून येऊ शकतं. बी आहे स्वास्थ्य जाणवतं. सी आहे व्यक्ती अशक्त होणार, की चौथा ऑप्शन व्यक्ती स्थिर वृत्तीची दिसते. फर्स्ट ऑफ ऑल वृक्कस्थ ग्रंथी काय आहे हे समजून घ्या. तर हे मूत्रपिंडाच्या वरच्या बाजूला असतं, ठीक आहे. सेकंडली याचं कार्य काय आहे? लैंगिक परिपक्वतेमध्ये याचं महत्वाचं भूमिका असतं. खनिजाच्या प्रमाणावर हे नियंत्रण ठेवतं. या व्यतिरिक्त शरीराच्या प्रक्रियेकरिता हे तयार करीत असतं.
यामुळे या अनुषंगाने व्यक्ती काय होईल, ऑब्व्हियसली अशक्त होणार. जर याचं प्रमाण कमी झालं है ना, अँड्रोनालिनचं जर प्रमाण कमी झालं तर यामुळे व्यक्ती काय होईल, अशक्त होईल. समोरचा प्रश्न आहे की असं कोणतं स्त्राव आहे ज्यामुळे चैतन्य निर्माण होतं आणि व्यक्ती जो आहे अधिक प्रमाणात मुले अति उत्साहपणा आपल्याला कोणत्या पर्टिक्युलर हार्मोन चेंजमुळे दिसून येतं. ए आहे कार्डेशियन, बी आहे अँड्रोलिन, सी आहे इन्सुलिन आणि फोर्थ आहे थायरॉक्सिन. सो मित्रांनो बघा, हे चारही आता कार्डेशियम ही गणितासंबंधित वापरली जाणारी एक संकल्पना आहे. त्यामुळे सर्वप्रथम अँड्रोफिन काय असतं तर तणाव कमी करतं, मूडमध्ये सुधारणा करतं, आपल्याला आनंद उत्साह जे आहे म्हणजे एक प्रकारे म्हणू शकतो आपण अतिउत्साहपणा जे आहे ते अँड्रोनिल चं प्रमाण जेव्हा वाढतं तेव्हा आपल्याला येताना दिसून येतं. इन्सुलिन काय आहे तर ऑब्व्हियसली हे काय करतं तर हे शुगर जी आहे ब्लड शुगर नियंत्रण ठेवण्यासाठी ऑब्व्हियसली याचं कार्य आहे. रक्तप्रवाहातून ग्लुकोजच्या शरीराच्या पेशींमध्ये नेतं, जसं स्नायू आणि चरबी पेशींमध्ये नेण्याचं काम करतं. त्यामुळे ऊर्जा साठवण्यासाठी इन्सुलिनचा वापर होतो. थायरॉक्सिन जे आहे याचा उपयोग आपल्याला दिसून येतं की हे ग्रंथी जी आहे हार्मोन्स तयार करू शकत नाही. ठीक आहे. सो हे सामान्यतः चयापचयन, हृदय, मस्तिष्क, स्नायू आणि हाडांसाठी योग्य कामकाजाला मदत करीत असतं. सो या अनुषंगाने आपलं जे प्रश्न विचारलेला आहे ते काय आहे, शरीरामध्ये जे आहे, व्यक्तीमध्ये जे आहे चैतन्य आणि अतिउत्साह कशामुळे आपल्याला दिसून येतं, तर ऑब्व्हियसली गोष्ट आहे अँड्रोलिनचं प्रमाण जेव्हा अधिक असतं त्यावेळी आपल्याला अतिउत्साह मुलांचं वर्तन दिसून येतं. यानंतरचं आहे खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्राने अनुवंशासंबंधी संशोधन करून अनुवंशाचे नियम मांडलं. आता बघा, हे खूप महत्त्वाचं इथून प्रश्न आपल्याला दिसून येतं, कारण अनुवांशिकता जी आहे गर्भधारणाच्या वेळी आई वडिलांकडून जी गुणवैशिष्ट्ये संक्रमणित होत असतात त्याला आपण अनुवांशिकता म्हणतो. ठीक आहे, म्हणजे त्वचेचा रंग, केसांचा रंग, आपलं उंची, डोळे, बुद्धी, आरोग्य, स्वभाव हे गुणवैशिष्ट्यांवर जन्मपूर्व अवस्थेपासूनच आपल्याला प्रभाव दिसून येतं. तर या संबंधित जे <clears throat> नियम आहे ते कोणी मांडलेला आहे? A Galton, B Gregor Mendel, C आहे RC Tryon आणि फोर्थ आहे पियाचा. सो लक्षात घ्या, मेंडेल महोदय यांनी काय केलं, वटाण्याच्या दाण्यांवर जे आहे अनुवांशिकते संबंधित सिद्धांत दिलेला आहे. त्यामुळे कधीही लक्षात घ्या, अनुवांशिकता मेंडेल संबंधित आहे. नेक्स्ट आहे कंठग्रंथीमधून थायरॉक्सिन हा स्राव जेव्हा जास्त प्रमाणात पाझरतो तेव्हा व्यक्तीमध्ये काय आपल्याला लक्षण दिसून येईल? आता थायरॉक्सिन याचं प्रमाण जर वाढलं समजा, ठीक आहे, तर त्यामुळे व्यक्तीला भूक लागणार नाही. बी आहे व्यक्ती अस्थिर होणार, ठीक आहे. सी आहे महत्वाकांक्षी व्यक्ती नसणार आणि फोर्थ आहे त्याला फक्त झोप येईल, म्हणजे व्यक्ती झोपाळू असणार. तर याचं योग्य, आता बघा याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, व्यक्ती जी आहे ना अस्थिर होत असतं. काय होतं? अस्थिर होतं. ठीक आहे. नेक्स्ट आहे एखादी व्यक्ती महत्वाकांक्षी होण्यामागे स्त्रवणारा थायरॉक्साइन हा जो स्त्राव खालीलपैकी कोणत्या ग्रंथींमधून येतो? तर या चारही ग्रंथींचं कार्य आपण जाणून घेऊया. मस्तक ग्रंथी जी आहे ग्रोथ हार्मोन्स रिलेटेड आहे, वृक्कस्थ हे अँड्रोलिन रिलेटेड आहे आणि कंठग्रंथी जी आहे थायरॉक्सिन याशी संबंधित आपल्याला दिसून येतं. त्यामुळे कधीही तुम्हाला जेव्हा ग्रंथींचे नावं आपण बघत असतो, अभ्यास करीत असतो, ॲज वेल ॲज त्याचं जे संप्रेषक आहे ते सुद्धा माहीत असावं. ठीक आहे. जसं पियुषिका ही वाढीचं संप्रेरक आहे, कंठस्थ हे थायरॉक्सिनचं आहे, then उपकंठस्थ हे थायरॉक्सिनचं आहे, वृक्कस्थ हे अँड्रोनलिनचं आहे. ठीक आहे. स्वादपिंडू हे आपल्याला इन्सुलिनचं दिसून येतं, रेतपिंडू हे टेस्टोस्टेरोनचं दिसून येतं. त्यामुळे मित्रांनो ग्रंथी आणि ग्रंथीचे संप्रेरक हे आपल्याला माहीत असावं. यापूर्वी देखील परीक्षेमध्ये या संदर्भात प्रश्न विचारलेले आहे. आता अनुवांशिकतेवर आपल्याला प्रश्न घ्यायचा आहे. अनुवांशिकतांचा अध्ययनावर परिणाम होतो, अनुवंशाचं अध्ययनावर परिणाम होतो या संबंधित विधाने दिलेली आहे चार. बघा, पहिला आहे अध्यापनात विद्यार्थ्यांचं जन्मजात क्षमतांचा विचार आवश्यक आहे. म्हणजे काही गुण आपल्याला जन्मजात मिळालेले असतात. ठीक आहे, जसं रंग आहे ना, त्वचेचा, डोळ्याचं, आपली बुद्धिमत्ता, आपले डोळे आहे ना, रंगसूत्रांचं वंशानुगत जोड्या आपल्याला दिसून येतं. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणसूत्रांच्या 23 जोड्या असतात. ठीक आहे, चला तर लक्षात घ्या, बी आहे बालकांच्या विकासाची दिशा अनुवांशिकतेवरून ठरवता येतं. तिसरं आहे प्रत्येकांचं उपजत वृत्ती कल लक्षात घेऊन अध्यापन प्रक्रिया नियोजन आपण करू शकतो. फोर्थ आहे बालकांमध्ये आढळणारी व्यक्तिभिन्नता ही अनुवांशिकतेच्या भिन्नतेमुळे असतं. तर मित्रांनो इथे चारही स्टेटमेंट आपले बरोबर आहे. ठीक आहे, तर नेक्स्ट आहे कंठस्थ ग्रंथीमधून पाझरणाऱ्या अंतस्त्राव्यांचं जर प्रमाण कमी झालं तर त्यामुळे काय परिणाम होईल? ऑप्शन ए उंची वाढणार, बी बौद्धिक विकास खुंटतं, सी वजन कमी होणार की फोर्थ शारीरिक वाढ चांगली होते. तर इथे लक्षात घ्या, सर्वप्रथम कंठस्थ आपण बघतो की याचं संप्रेरक आहे थायरॉक्सिन. Then आपण याचा परिणाम काय बघतो, चयापचयन क्रियेवर नियंत्रण, वाढीवर संतुलन ठेवणे. ठीक आहे, त्यामुळे याचं योग्य उत्तर काय होईल, आपलं बौद्धिक विकास जे आहे ते खुडत असतं जर प्रमाण याचं कमी झालं. अनुवांशिकतेचा काय अर्थ आहे, तर अनुवांशिकता जसं गर्भधारणाच्या वेळी आई वडिलांकडून जे गुणवैशिष्ट्ये संक्रमणित होत असतात त्याला आपण अनुवांशिकता असं म्हणतो. तर या अनुषंगाने इथे 4 ऑप्शन आपल्याला दिलेले आहे. वंशातून आलेले गुणधर्म, बी आहे आहाराचे गुणधर्म, सी शिक्षणाचे की वातावरणाचे गुणधर्म. ऑब्व्हियसली हे वंशातून आलेले गुणधर्म आहे. प्रत्येक व्यक्तींमध्ये गुणसूत्रांच्या 23 जोडी आपल्याला पाहायला मिळतं. रंगसूत्राप्रमाणे वंशाणूच्या जोड्या असतात आणि वंशाणू अनुवांशिकतेचं कार्य करणारी यंत्रणा आहे. पालकांपासून प्राप्त होणाऱ्या गुणधर्मांचं संक्रमण करण्याचं काम वंशाणू करतात. ठीक आहे. नेक्स्ट आहे, बालकाच्या विकासासाठी कोणत्या गोष्टींची गरज आहे? योग्य आहार, पात्र अध्यापन, योग्य वातावरण की सर्व आवश्यक आहे. तर बालकांचा विकास करायचा आहे तर सर्वच पर्याय इथे योग्य आहे. नेक्स्ट आहे, अनुवांशिकतेच्या प्रभावात कोणत्या घटकांचं समावेशन होतो? आता अनुवांशिकतेवर कुटुंबाचा इतिहास, अनुवांशिक रोग, अनुवांशिक गुणधर्म की यापैकी सर्व. तर मित्रांनो, अनुवांशिकतेवर सगळेच घटक, मग कुटुंबाचं हिस्ट्री असू द्या किंवा आई वडिलांपासून येणारं एखादी आजार असू द्या किंवा गुणसूत्र धर्म असू द्या, हे सगळंच परिणाम करीत असतात. त्यामुळे फोर्थ ऑप्शन इथे बरोबर आहे. समोरचा प्रश्न आहे, बालकांच्या मानसिक विकासासाठी खालीलपैकी काय महत्त्वाचे आहे? ए शिक्षण, बी आहार, सी अनुवांशिकता की सर्व पर्याय. तर ऑब्व्हियसली मित्रांनो सगळे पर्याय इथे बरोबर आहे. समोरचा आहे, अनुवंशांच्या बालकांच्या वर्तनावर काय परिणाम होतो? अनुवांशिक गुणधर्म आपल्याला येताना दिसून येतं, वातावरणातील प्रभाव, शिक्षणाचा प्रभाव की वरीलपैकी सर्व. तर अनुवंश जे आहे यामुळे बालकांचं अनुवांशिक गुणधर्म यावर परिणाम वर्तनावर दिसून येतो. नेक्स्ट आहे, बालकांचं आहारात कोणत्या घटकांचं समावेशन असतं? प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे की सर्व? आता मला सांगा, बालकाचं ओव्हरऑल डेव्हलपमेंट जर आपल्याला करायचं आहे तर त्यांना प्रथिने, जीवनसत्वे, खनिजे सगळंच आपल्याला मिळणं किंवा देणं आवश्यक आहे. त्यामुळे फोर्थ ऑप्शन इथे बरोबर आहे. सोबतच मित्रांनो, महा TET एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहात तर पेपर 1 आणि पेपर 2 अशा दोनही पेपरसाठी कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये full syllabus, video lectures, the notes आपल्यासाठी अवेलेबल आहे. कंप्लीट दोनही पेपरचे नोट्स, सोबतच आपल्या प्रॅक्टिस करिता मॉक टेस्ट, MCQs देखील अवेलेबल आहे आणि कंप्लीट गायडन्स आपल्याला याकरिता मिळेल. सो या कंप्लीट कोर्सची फीज आहे 3000 रुपये. सो ऑफिशियल नंबर्सवर आपण कॉन्टॅक्ट करा आणि आजच या कोर्सला जॉईन करा, जेणेकरून जे 2 महिने आपल्याकडे राहिलेले आहे यामध्ये व्यवस्थितरित्या आपण महा TET एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करून एक्झामिनेशनला टार्गेट करू शकतो. व्हिडिओ लेक्चर आवडला असेल तर नक्कीच मित्रांनो लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ लेक्चर्स बघत चला. Thank you so much.